आम्ही पंधराशे रुपये दर महिन्याला त्या भगिनीच्या अकाउंटला टाकणार आहोत त्याकरता माझी महिला मायमाऊलींना सगळ्यांना हात जोडून विनंती आहे कृपा करून ही योजनेचा फॉर्म भरत असताना तुम्हाला कुणालाही पैसे द्यायची गरज नाही मधल्या काळात सुरुवात केली तेव्हा काही लोकांनी जरा गडबड केली ते आमच्या कानावर आल्यानंतर त्यांना आम्ही नोकरीतनं निलंबित केलं आहे वास्तविक ही योजना करता आहे माझ्या माय करता आहे आणि जगामध्ये जिथं महिलांना मान सन्मान प्रतिष्ठा दिली जाते आर्थिक बाबतीत सक्षम केलं जातं जगातले ते देश पुढं निघून गेलेत आणि जिथं महिलांना दुय्यम स्थान दिलं जातं तिथं माय माऊलींच्या बाबतीमध्ये दुय्यम स्थान दिल्यामुळं ते देश मागं पडलेले आहेत ते पुढं आलेले नाही आहे आणि म्हणून ज्यावेळेस युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतो राजमाता जिजाऊंचं पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं सावित्रीबाई फुलेंचं रमा माताचं अशा अनेकांची आपण नावं त्या ठिकाणी घेतो पण या सगळ्या थोर व्यक्तींनी समाजातल्या सर्वांना बरोबर घेऊन जायची शिकवण दिलेली आहे जातीय सलोखा ठेवायचा समाज आहे समाजामध्ये तेढ निर्माण होऊन द्यायची नाही आमची पण हीच भावना आहे मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारांनी काल पण चाललेलो होतो आज पण मी चाललो आहे आणि उद्याही मायमाऊलींनो मी शेवटपर्यंत त्याच रस्त्याने जाणार आहे मी तो रस्ता माझ्या आयुष्यात कधी सोडणार नाही ही बाब पण मी तुमच्या सगळ्यांच्या लक्ष्यामध्ये आणून देतो मला माझ्या माय माऊलींना सांगायचं आहे हे सगळं करत असताना आम्ही तुमचे अर्ज घेतो फॉर्म भरून घेतो ते फॉर्म भरून घेण्याच्याकरता समजा अंगणवाडीमधली आमची भगिनी तुम्हाला मदत करत असेल आम्ही प्रत्येक लाभार्थीचा फॉर्म भरून घ्यायला पन्नास रुपये त्या करता सरकारच्या तिजोरीतनं त्यांना देतो म्हणून तुम्ही एक रुपया कुणाला देण्याचं कारण नाही हा तुमचा अधिकार आहे हा तुमचा हक्क आहे तो तुमचा हक्क तुम्हाला मिळाला पाहिजे आणि ॲपच्या संदर्भामध्ये दररोज आम्ही त्या ऑनलाईनवर ऑनलाईनमुळं ॲपमध्ये पाच ते सात लाख अर्ज आता महिलांचे जमा होतात चांद्यापासून बांद्यापर्यंत मोठ्या संख्येने फॉर्म येत आहेत त्याच्यामुळं काही अडचणी येत आहेत कदाचित माझ्या समोर बसणाऱ्या महिलांना पण आल्या असतील जे फॉर्म भरून घेतात त्यांनाही आले असतील कधी ॲप म्हणावा असं चालत नाही कधी कधी ऑनलाईन त्याच्यामध्ये जेवढं फास्ट काम व्हायला पाहिजे तसं होत नाही अशा पद्धतीच्या काही गोष्टी आहेत नाही असं नाही परंतु त्या अडी अडचणी आल्या की त्या कशा सुरळीत करता येतील कसा मार्ग काढता येईल म्हणून आम्ही राज्यस्तरावर कमिटी केलेली आहे आज माझे कार्यक्रम संपल्यानंतर उद्या परवा मी दोन दिवस मुंबईला आहे मला वेगवेगळ्या ठिकाणी मायमाऊलींना भेटत असताना त्यांनी मला अडचणी सांगितल्या त्यांची नोंद मी करून घेतलेली आहे आणि त्या कमिटीला घेऊन त्या अडीअडचणी मी दूर करण्याचा प्रयत्न करणारच आहे फॉर्म भरताना काही चुका झालेला उदाहरणार्थ तुमचा नंबर तिथला चुकला तर त्यामध्ये फॉर्म भरला जात नाही आणि मग संपूर्ण फॉर्म दुरुस्त करण्याच्याकरता एकदा मी मुभा दिलेली आहे एखाद्याची चूक झाल्यानंतर त्याला संधी दिली पाहिजे माणूस आहे भगिनी आहे मायमाऊली आहे चूक होती भरणाऱ्याची चूक होती म्हणून एक संधी दिलेली आहे आम्ही प्रत्येक ठिकाणी एक कमिटी नेमलेली आहे ते जिल्ह्याचे पालकमंत्री त्या ठिकाणी नेमले पड कमिटी जाहीर करणार ती जिल्ह्याच्या स्तरावर असेल तालुक्याच्या स्तरावर असेल त्याची पडताळणी करण्याचे अधिकार त्या कमिटीला आहे ग्राम समितीला देखील पडताळणी करण्याचा अधिकार आहे आणि त्याच्यात माझी अंगणवाडी सेविका आणि ग्रामसेवक हे सदस्य तिथं विशेषतः अंगणवाडी सेविका या सदस्य सचिव म्हणून तिथं काम करणार आहेत अशा सेविका तलाठी हे देखील त्याच्यामध्ये सदस्य राहणार आहे म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये काम करत असताना त्या गावातल्या महिलेचा स कुणाशी त्या ठिकाणी कामाच्या निमित्तानं संबंध येतो तर ग्रामसेवकाशी येतो तलाठ्याशी येतो अंगणवाडी आशा सेविकाशी येतो अंगणवाडीच्याकरता काम करणारे सेविकाशी येतो म्हणून ह्या सगळ्यांना आम्ही त्याच्यामध्ये सामावून घेतलेलं आहे हा त्याच्या पाठीमागचा दृष्टिकोन आम्हाला ती योजना तुमच्यापर्यंत पोचवायची पारदर्शकपणे पोचवायची तुमच्या अकाउंटला महिन्याच्या महिन्याला पैसे आले पाहिजेत माय भगिनींनो माय माऊलींनो ह्याच्यामध्ये तुम्हाला हे पैसे देत असताना जुलैपासून सुरू झालं आहे फॉर्म भरायला ऑगस्टमध्ये देखील आम्ही परवानगी दिलेली आहे ते छाननी केल्यानंतर लाभार्थीच्या अटीमध्ये मात्र तुम्ही बसला पाहिजे त्यामध्ये एका कुटुंबामध्ये दोन महिलांना एकवीस ते पासष्ट वयोगटातल्यांना त्या लाभ मिळणार आहे काही घरामध्ये नवरा बायको असतात आई असते काही बघा घरांच्यामध्ये एखादी भगिनी विधवा असते परितक्त्या असते काही अशा वेगवेगळ्या अडचणी असतात तिचा पण तो अधिकार आहे आणि त्याकरता आम्ही त्या दोन महिलांना जास्तीत जास्त त्याच्यामध्ये लाभ देण्याचं एका कुटुंबामध्ये ठरवलेलं आहे ते सगळे नियमावली तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल ती काही अडचण नाही आहे परंतु ह्या प्रकारे काम करत असताना जुलैमध्ये जर समजा श्रीगोंदा तालुक्यातल्या काष्टीच्या महिलेचा फॉर्म आला नाही अर्ज आला नाही तर तो अर्ज ऑगस्टला भरला तर तिला जुलैचेही पैसे मिळणार आहेत ऑगस्टचेही पैसे मिळणार आहेत दोन महिन्याचे तीन हजार रुपये एकोणीस ऑगस्टला रक्षाबंधन आहे रक्षाबंधनाच्या काळामध्ये किंवा त्याच्या जवळपास तुमच्या लाभार्थी ज्याच्यामध्ये योग्य पद्धतीने असेल तिच्या अकाउंटला पैसे जाणार तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट होती यामध्ये तुमची जी रक्कम आहे मित्रांनो लाडकी बहीण योजनेची रक्कम आहे एकोणीस तारखेला रक्षाबंधनच्या दिवशी येणार आहे त्याच्या आसपास देखील येऊ शकते तरी महत्वाची अपडेट होती मित्रांनो अशीच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब कर